नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत भरली कारली. तर इथे मी जवळपास अर्धा किलो कारली घेतलेली आहेत आणि त्यातील दोन ते तीन कारली काढून ठेवलेली आहेत. मसाला बघून घेऊया. इथे मी घेतलेले आहे शेंगदाणे, खोबरं, दोन चमचे तीळ, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. लसूणच्या जवळपास दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्याआधी मी काय करते, या कारल्याचं देठ काढून घेतलेलं आहे आणि याला सुरीच्या सहाय्याने मधून एक आपण उभी चीर देणार आहोत. बऱ्याच जणांना कारली आवडत नाहीत, पण अशा पद्धतीने जर भरून कारली केली ना तर सगळेच आवडीने खातील आणि मागून मागून खातील. तर आता ही चीर देऊन झाल्यानंतर यामध्ये आपण मीठ भरून घेणार आहोत. तर जवळपास थोडंसं चिमट दोन चिमट इतकं आपण मीठ भरून घ्यायचंय आणि हे कारल्यामध्ये व्यवस्थित लावून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने कारलं भरून आपल्याला ठेवून द्यायचं. तर सगळीच कारली मी अशाच पद्धतीने मीठ लावून घेणार आहे. आता मीठ लावल्यामुळे काय होतं, कारल्याला पाणी सुटतं आणि जो कारल्याचा कडवटपणा आहे ना तो पाण्यासोबत निघून जातो आणि कारलं बनवून तयार झाल्यानंतर आपल्याला जास्त कडू लागत नाही. तर आता मसाला भाजून घेऊया. एका कढईमध्ये मी शेंगदाणे आणि खोबरं घालून घेतलेलं आहे. मसाल्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं देखील मी काही जास्त घेतलेलं नाही. साधारणपणे मूठभर शेंगदाणे आणि सात ते आठ तुकडे खोबऱ्याचे घेतलेले आहेत. सुकं खोबरं घेतलेले आहे. यामध्ये मी आलं घालून घेतलेलं आहे आणि आता या लसूण पाकळ्या देखील घालून घेतल्या आहे. सोबतच दोन चमचे तीळ ठेवले होते त्याला देखील घालून घेतलेले आणि छान असं लालसर रंगावरती याला भाजून घेऊया. तीन ते चार मिनिटांमध्ये छान असं हे भाजून झाल्यानंतर याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि आता हा जो मसाला आहे तो आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आता आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. सोबतच यामध्ये आपल्याला घरगुती तिखट घालून घ्यायचंय. तर माझ्याकडे घाटी मसाला आहे, जवळपास दीड चमचे घाटी मसाला घालून घेतलेला आहे. थोडंसं हळद घातलेली आहे पाव चमचा आणि एकदम थोडीशी चिंच घातलेली आहे. तर चिंच आपल्याला जास्त पण नाही घालायची, आंबट होईल इतकं पण कारलं करायचं नाही. एक थोडंसं तुकडा चिंचेचा घालायचा आहे, म्हणजे हलकीशी एक आंबटसर चव येते, पण जास्त पण आंबट नाही झालं पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता कारल्याला मी मीठ लावून ठेवलं होतं जवळपास दहा मिनिटे आणि आता कारल्याने बऱ्यापैकी पाणी सोडलेलं आहे. सकाळी जर कारली बनवायची असतील तर रात्री कारल्याला मीठ लावून ठेवायचं, म्हणजे कारल्यातलं कडवट पाणी निघून जातं, कारली नरम पडतात आणि शिजायला देखील कमी वेळ लागतो. जास्तीत जास्त कारल्याला मीठ लावून तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं ठेवू शकता. जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ देखील ठेवू शकता. आता ह्या कारल्याला मीठ लावलं होतं त्यामुळे ही कारली जी आहेत पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आतून, म्हणजे जो खारटपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल कारल्यातला. आता सर्व कारली मी धुवून घेतलेली आहेत. आता मसाला देखील आपल्याला इथे बारीक करायचा आहे. तर त्याआधी इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते या मसाल्यामध्ये. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर एखाद दोन हिरव्या मिरच्या तुम्ही घालू शकता. आता इथे एका प्लेटमध्ये बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे मी आणि यामध्ये आता आपल्याला जो तयार करून घेतलेलं मसाल्याचं जे वाटण होतं ते वाटण घालायचंय. आता हा मसाला वाटत असताना मी कुठेही पाणी वापरलेलं नाही, एकही थेंब आपण इथे पाण्याचा वापरलेला नाहीये मसाला करत असताना. आता हा सर्व मसाला मी या कांद्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता या मसाल्याला ओलसरपणा आलेला आहे, कांदा आहे यामध्ये, आलं लसूण कोथिंबीर वापरलेली, त्यामुळे हा मसाला छान असा ओलसर तयार झालेला आहे. यामध्ये मी आता फक्त एक लहानसा चमचाभर इतकं मी cooking ऑइल घालून घेतले, तेल घालून घेतलेले आणि पुन्हा हा मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता अशा पद्धतीने मसाला जर तुम्ही बनवला ना तर कारली एकदम चविष्ट अशी बनवून तयार होतात. तर सेम अशाच पद्धतीने मसाला बनवून तुम्ही भरली कारली किंवा मग पडवळ जी असते तर त्याला देखील भरून तुम्ही करू शकता. तर आता यामध्ये कांदा घालणं ऑप्शनल आहे, ज्याला आवडत असेल त्यांनी घाला किंवा नसेल आवडत तर नाही घातला तरी देखील चालेल. आता हा जो मसाला आहे तो व्यवस्थित मी या कारल्यामध्ये भरून घेते. मसाला भरून झाल्यानंतर थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे. तर आता कढईमध्ये जवळपास दोन चमचे मी अंदाजे तेल घालून घेते. तर आता इथे या बाटलीमध्ये तेल भरून ठेवलेले त्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर दोन चमचे अंदाजे तेल घालून घेतल्यानंतर तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली ना मस्त अप्रतिम भरली कारली म्हणा किंवा वांगी म्हणा छान अशी तयार होतात. आता ही कारली तेलामध्ये घालून घेतलेली आहे, याला व्यवस्थित या तेलावरती परतून घेऊया. आता इथे गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती ही कारली छान अशी चारही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहेत. म्हणजे कारली पटकन शिजली जातात आणि वाफवण्यासाठी त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर जवळपास मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं आणि पुन्हा कारली आपल्याला व्यवस्थित खालीवर करून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित कारलीची जी बाजू आहे ती आपण पलटून घेतली की त्याचा रंग थोडासा बदलतो. दुसऱ्या बाजूला मी डाळ लावून घेतलेली आहे. पुन्हा झाकण काढून मी पुन्हा या कारल्याची जी बाजू आहे ती पलटून घेते आहे. म्हणजे चारही बाजूने छान अशी सोनेरी रंगावरती ही कारली परतली जातील. आता दोन ते तीन वेळा मी अशा पद्धतीने कारली परतून घेतल्यानंतर जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. आता इथे आपण जे भरले कारलं करत आहोत तर ते सुकं भरलं कारलं करणार आहोत. जर तुम्हाला यामध्ये थोडासा रस्सा हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये पाण्याचा वापर देखील करू शकता. पण पाण्याचा वापर करण्या अगोदर कारली छान अशी तेलामध्ये परतलेली पाहिजेत. आता यामध्ये मी थोडंसं पाणी अशा पद्धतीने शिंपडून घेतलेलं आहे आणि यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचे. मंद आचेवरती झाकण ठेवून ही कारली छान अशी दोन ते तीन मिनिटांसाठी शिजू द्यायची आणि दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून आपल्याला पुन्हा एकदा कारली चेक करून घ्यायची आहेत, शिजलीत का. तर दोन ते तीन वाफेमध्ये कारली खूप छान अशी शिजलेली आहेत, कारण की कारली जी होती ती भरपूर जाड अशी होती, त्यामुळे याला शिजायला थोडासा वेळ लागला. आता ही कारली सर्व मी काढून घेतलेली आहेत भाकरी बरोबर. तर गरमागरम ज्वारीची भाकरी आणि भरली कारली तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की लिहून कळवा. recipe आवडल्यास लाईक करून शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग recipe सहित. तोपर्यंत बाय.